मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्या डोक्यात 24 तास व्यापून राहिली आहे आणि तुमच्या भावना त्याच्यावर काही परिणाम करत नाही, तुम्ही आनंदी असाल, दुःखी असाल, त्याची आठवण काढत असाल किंवा त्याला पुन्हा तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी कोणतीही प्रयत्न करीत असाल, तर ही परिस्थिती खरोखरच कठीण आहे. मित्रांनो, तुम्ही त्यांच्या विचारामध्ये इतके हरवून गेले आहात की आता तुम्हाला समजत नाही की त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल काय चालले आहे. कधी तुम्ही एखाद्याला इतके खास मानले आहे की त्याच्या अनुपस्थितीत तुम्ही तुमच्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही आणि आता तो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेला आहे आणि त्यांच्याकडून कोणतेही सकारात्मक संकेत किंवा प्रयत्न दिसत नाही. जर होय तर हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे किंवा तुमच्या मित्रांच्या, कुटुंबातील सदस्यांचा किंवा नातेवाईकांनाही आयुष्याच्या अशी एखादी परिस्थिती असेल तर हे व्हिडिओ त्यांच्यासाठी नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू शकेल की आता त्यांना काय करायला हवे. चला तर मग हे व्हिडिओ सुरू करू आणि जाणून घेऊ ती सर्व तथ्य जी तुमची मदत करतील. त्याचबरोबर हे देखील समजून घ्या की असं काय करावं की तो व्यक्ती स्वतःपुढे येऊन माफी मागेल, तुमच्याशी बोलेल आणि सर्व काही आधीपेक्षा चांगलं होईल. तर तुम्ही तयार आहात का? व्हिडिओ अखेरपर्यंत पाहत राहा. आता बोलूया की तुमचा तो खास व्यक्ती तुमच्यापासून दूर का पळत आहे, तुमचं ब्लॉक का केलं आहे किंवा कोणत्या पार्टी परिस्थितीत का अडकलं आहे. तुमच्या आयुष्यात जे काही चाललं आहे त्या सर्व गोष्टींचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. आधीपासून विचार करूया की जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला अचानक ब्लॉक केले तर ते का होते? सुरुवातीला प्रत्येक नातं खूप छान वाटतं. असं वाटतं की ज्या व्यक्तीमुळे आपण इतके वर्ष कुटुंबाच्या प्रेमाला कमी लेखलं होत आहे ती व्यक्ती आपल्यासाठी किती खास आहे. 2 दिवस, 2 महिने किंवा 2 वर्षे जुनं नातं असो, सुरुवातीला सर्व काही योग्य वाटतं, कारण तुम्ही दोघं एकमेकांना व्यवस्थित ओळखत नसता. हीच कारण असतात की तुम्ही दोघंही एकमेकांमध्ये खूप रस घेत असतात आणि हा रस सातत्याने वाढत जातो. जेव्हा नातं नवीन असतं तेव्हा दोन्ही बाजूंनी उत्सुकता असते की समोरच्याबद्दल किती जाणून घेऊ शकतो. या काळात दोघेही एकमेकांच्या गोष्टी समजून घेण्याचा जाणून घ्या. नंतर तुम्ही तुमच्याबद्दल सगळं सांगण्याचा प्रयत्न करता, ते खरं असो किंवा थोडे फेक, समोरचीही व्यक्ती तसंच करते. मित्रांनो, काही नात्यामध्ये सगळं खरं असतं तर काही नात्यामध्ये थोडं खरं थोडं खोटं, हे चुकीचं नाही, कारण आजकाल प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं योग्य नसतं. त्यामुळे प्रत्येक नात्याची स्वतःची सत्यता आणि स्वतःचा प्रवास असतो. पण जसजसे वेळ जातो, तुम्ही एकमेकांना चांगलं ओळखायला लागतात, तसतसं इंटरेस्ट कमी होऊ लागतो आणि गोष्टी बदलायला लागतात. हाच तो टप्पा असतो जिथे गोष्टी बिघडू शकतात आणि लोक ब्लॉक करण्यासाठी पावलं उचलू शकतात. मित्रांनो, ही परिस्थिती समजून घेणे आणि योग्य प्रकारे हाताळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नातं अधिक चांगलं होऊ शकेल. कधीकधी जेव्हा आपण कोणासोबत पूर्णपणे उघड होतो आणि आपल्याला सर्व गोष्टी, आपल्या कमतरता आणि भावना त्या व्यक्तीसमोर ठेवतो, तेव्हा समोरची व्यक्ती त्याचा गैरफायदा घ्यायला लागते.
ज्यांनी ज्यांच्या गोष्टी लपवल्या ते ठीक असतात, पण जे सुरुवातीलाच उघड झाले त्यांचं बोलणं आणि कमतरतांना लवकरच महत्त्व राहत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल सगळं समजून जातं, तुमच्या सवयी, आवडी निवडी, कमकुवत बाजू, आणि इथूनच नात्यात समस्या सुरू होतात. जेव्हा तुम्ही तुमच्या कमकुवत बाजू उघड करता आणि समोरच्या व्यक्तीला कळत की तुमच्या गोष्टी तुम्हाला तोडू शकतात, तिथून तुम्ही स्वतःला हरवू लागतात. मग हळूहळू समोरच्या व्यक्तीला यात मजा येऊ लागते. उदाहरणार्थ, जर तुमची कमकुवत बाजू ही असेल की ती व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करते आणि त्यामुळे तुम्ही खूपच अस्वस्थ होता, अगदी स्वतःलाही हानी पोहोचवण्यासाठी विचार करता, तर त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही. त्याला फक्त हे पाहायचं असतं की तुम्ही पुन्हा पुन्हा हे सिद्ध करत राहता की तुम्ही त्याला किती हवं आहे. ही एक उत्सुकता बनते जी सतत वाढत राहते. मग एक वेळ येतो तुम्ही जेव्हा स्वतःलाच विचार करू लागता की नेहमी तुमचं काय प्रयत्न करावे, नेहमी तुम्हीच का समजून घ्यावं. याच सोपं उत्तर असं आहे की ती व्यक्ती तुमची कमकुवत बाजू ओळखून घेतली आहे आणि तुमच्या भावना आता त्यांच्या नियंत्रणात आहे. तुमच्याकडून तुमचा स्वतःचा नियंत्रण रिमोट उरलेला नाही. ती व्यक्ती जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही रडाल, तेव्हा हसाल. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्या व्यक्तीच्या मूडवर अवलंबून राहील. मग तुमच्या आयुष्यात कितीही महत्त्वाचे व्यक्ती असतो, जसे की तुमचं पालक, भाऊ, बहीण किंवा मित्र, पण तुम्हालाही तीच व्यक्ती सगळ्यात जास्त महत्त्वाची वाटते ज्यांना तुम्हाला ब्लॉक केलं आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत नीट संवाद साधू शकत नाही, कारण त्या व्यक्तीचा राग तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात काढता. तुमच्या जवळच्या लोकांना कळत नाही की तुम्ही इतके चिडचिडे का झालात आणि तुम्ही कोणालाही हे शेअर करू शकत नाही की तुमच्यासोबत काय चाललं आहे. जर तुमच्या आयुष्यातही हीच परिस्थिती असेल तर या व्हिडिओची शेवटी मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे ज्यामुळे ती व्यक्ती स्वतःकडच्या तुमच्याकडे येईल. व्हिडिओ थोडा लांब आहे, पण यात दिलेल्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतील. मित्रांनो, मी माझ्या अनेक महिला सबस्क्रायबरांना ओळखतो ज्यांची खूप चुकीचे झालं आहे. त्या त्यांच्या परिस्थिती सोडवण्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत आणि ज्यांना त्यांना या स्थितीत सोडलं आहे त्यांना यांचा समाजावर किंवा त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या परिणामाची काळजी नाही. ही समस्या फक्त महिलांपुरती मर्यादित नाही, अनेक पुरुषही अशा परिस्थितीत तोंड देत आहेत. मी सर्व जेंडर्स सांगू इच्छितो की जर तुम्ही कोणासोबत असं करत असाल तर हे ते चुकीचे आहे. प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो आणि तुम्हालाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. तुमच्याकडे वेळ आहे तर स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर ती व्यक्ती जी सध्या तुमच्या कारणामुळे त्रस्त आहे ती एक दिवस पुन्हा उभारी येईल, पुढे जाईल, पण जेव्हा तुम्हाला कळणार नाही की तुमचं काय होईल.
याची आठवण ठेवा की जेव्हा तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीला जागा मिळालेली असते तेव्हा तुम्हाला तुमचं स्थान समजून घ्यावं लागतं. सुरुवातीला तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी उघड केल्या आणि ती व्यक्ती तुमच्या कमकुवत बाजू जाणून गेली. आता तुम्हाला स्वतःला सावरणं गरजेचं आहे आणि या स्थितीतून बाहेर पडण्याचे मार्ग शोधावे लागतील. आता प्रश्न असा आहे की तुम्ही असं काय करावं की ज्या चुका झाल्या आहेत त्या पुन्हा होणार नाही आणि स्थिती अजून खराब होणार नाही. तुम्ही सगळ्यात मोठी चूक ही करताय की तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार चेक करताय. जर तुम्ही ब्लॉक करत असाल, थेट संवाद साधत नसाल, तरी दिवसातून किमान 50 वेळा तरी त्यांचा नंबर किंवा सोशल मीडिया प्रोफाईल चेक करताय. ही कदाचित तुम्ही अनब्लॉक झाला असाल की काय. ही प्रक्रिया, ज्याला आम्ही एनर्जी चेसिंग म्हणतो, तुमची ऊर्जा नकारात्मकपणे त्या व्यक्तीकडे पोहोचते. शारीरिक स्वरूपात त्यांना कदाचित समजणार नाही की तुम्ही त्यांना चेक करत आहात, पण प्रत्येक माणसाच्या आत्मिक स्तरावर एकमेकांशी नातं असतं आणि तुमची ऊर्जा त्यांना जाणवते. त्यांना कळतं की तुम्ही त्यांच्या मागे पडलात आणि हाच कारण आहे की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येणार नाही. जोपर्यंत तुम्ही ही चूक करत राहाल तोपर्यंत ती व्यक्ती तुमच्यापासून पळतच राहील. जर तुम्ही तुमच्या कॉमन मित्रांकडूनही त्या व्यक्तीबद्दल विचारपूस करत असाल किंवा कोणत्याही माध्यमातून त्यांच्या बातम्या घेत असाल तर तुमची ही ऊर्जा त्यांच्यावर परिणाम करत आहे. टेलिपॅथी आणि एनर्जी व्हायब्रेशनद्वारे जेव्हा तुम्हाला त्याला आठवतं तेव्हा ती ऊर्जा खूप तीव्रपणे त्यांच्यापर्यंत पोहोचते किंवा विचार. जर तुम्हाला हे कळलं की ती खरोखर घडतंय तर तुम्ही हा चूक पुन्हा पुन्हा करायला. जर तुम्हाला खरंच तो व्यक्ती परत हवा असेल तर सगळ्यात आधी स्वतःला शांत करा आणि तुमची ऊर्जा नियंत्रणात घ्या. त्याला चेक करणं, त्यांच्याबद्दल बोलणं किंवा टेलिपॅथीद्वारे त्यांना सतत आठवणं थांबवा. तुमची ऊर्जा जितकी शांत आणि स्थिर होईल तितकी तुमची स्वतःला मजबूती वाटेल आणि हीच ऊर्जा तुमच्या आयुष्याच्या इतर गोष्टींमध्येही सकारात्मक बदल घडवेल. जेव्हा तुम्ही स्वतःला सावराल आणि तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे येईल. मी या विषयावर आधीच व्हिडिओ बनवला होता आणि माझ्या अनेक सबस्क्रायबरनी हे फॉलो केलं. परिणामी 24 तासाच्या आत ती व्यक्ती परत आली, माफी मागितली आणि प्रपोजही केले. आता त्यांचं नातं खूप चांगलं चालू आहे. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल आणि आजपासूनच ॲक्शन घ्यावी लागेल. जेव्हा त्यांची आठवण येईल तेव्हा पुस्तक वाचायला घ्या. पुस्तक वाचण्याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की त्यातून आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि ज्ञानही कधीही वाया जात नाही. जेव्हा तुम्हाला वाटेल की ती व्यक्ती तुमच्या डोक्यात हावी झाली आहे आणि तुम्हाला त्रास देत आहे तेव्हा एखादं चांगलं पुस्तक उचला. उदाहरणार्थ पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड सारखी पुस्तकं वाचा, जी तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतील आणि पुढे जाण्यात मदत करतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही त्या व्यक्तीला पाठलाग करू नका, मग ते सोशल मीडियावर असो. सोशल मीडियावर तुम्ही त्या व्यक्तींच्या पाठलाग बंद कराल तेव्हा त्याला जाणवणार नाही की तुम्ही त्यांच्या आयुष्यात नाही आहात. म्हणून जेव्हा तुम्ही पाठलाग थांबवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतः कॉल करेल, माफी मागेल, पण त्याच वेळीसुद्धा तुम्ही पाठलाग करायचा नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे हिलिंग मेडिटेशन. तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल, कारण तुमच्यात आणि त्यांच्यात जे काही गैरसमज आणि वाद झाले आहेत त्यामुळे तुमची ऊर्जा असंतुलित झाली आहे. मेडिटेशन तुम्हाला शांत राहण्यास, तुमची ऊर्जा संतुलित करण्यास आणि मानसिकदृष्ट्या मजबूत करण्यास मदत करेल. त्यामुळे तुमच्या नकारात्मक भावना आणि ताण कमी होतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसतील. मित्रांनो, म्हणूनच या स्टेप्सचे पालन करा आणि बघा कसं तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदलतात. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी खोलवर वसलेली आहे की तुम्हाला वाटतं की त्यांना सगळं काही कळलंय. राग, शिवीगाळ आणि नातं संपवणाऱ्या गोष्टी. तुम्ही स्वतःला दोषी मानत नाही, कारण तुम्ही काही चूक केलेली नाही, पण हाच मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त त्रास देतो आणि त्यामुळे तुम्ही त्याला परत परत आठवता. मित्रांनो, या एनर्जीमध्ये स्वतःला मुक्त करण्यासाठी आणि त्याला तुमच्या मनातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल आणि हे रोज करावे लागेल. जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा काचेच्या ग्लासात प्या आणि पाणी पिण्यापूर्वी त्यात पॉझिटिव्ह माहिती घाला. उदाहरणार्थ, मी एक शक्तिशाली आत्मा आहे किंवा मी स्वतःवर खूप प्रेम करतो, करते. दरवेळी जेव्हा तुम्ही आरशासमोर उभे राहता, स्वतःकडे बघता आणि म्हणा I love myself आणि हसा. हे छोटे छोटे पावलं तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप मजबूत बनवतील. झोपण्याआधी ध्यान आणि मेडिटेशन करणं विसरू नका, ज्यामुळे तुमची हिलिंग प्रक्रिया नीट होईल आणि तुम्ही एका उच्च ऊर्जा स्थितीत घेऊ शकाल. जर तुम्ही हे सतत 7 दिवस सातत्याने फॉलो केले तर किती वर्षापासून तो व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करत असला तरी तो परत येईल आणि सगळं काही क्लिअर करेल. इथे काही फरक पडत नाही की तुमच्या नात्यात कितीही नकारात्मक आलेली असो, नातं कधीही कितीही तुटलेलं असो किंवा नात्यात कितीही मोठी दरी निर्माण झालेली असो, तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःचा सन्मान कराल आणि स्वतःची काळजी घ्याल तेव्हा जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल, तुम्हाला सन्मान देईल, तुमच्यासोबत वचनबद्ध राहील आणि तुमचा आदर करेल. मित्रांनो, ही तंत्र तुमच्या मानसिक आणि भावनिक स्थितीत बदल घडवू शकतात आणि तुम्हाला एक नवीन दिशेला घेऊन जाऊ शकतात. हे अवलंब आणि मग तुमचे अनुभव नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या गोष्टीमधून इतर लोकांनाही प्रेरणा मिळेल आणि ते त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतील. जर तुम्हाला स्वतःला आणखी काही मजबूत बनवायचं असेल तर स्क्रिप्टिंग सुरू करा, पण लक्षात ठेवा, स्क्रिप्टिंगमध्ये त्या व्यक्तीचं नाव अजिबात लिहू नका. फक्त आणि फक्त स्वतःबद्दल लिहा, जसं की I love myself, मी स्वतःवर खूप प्रेम करतो, करते, मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि प्रत्येकजण माझ्यावर प्रेम करतो आणि माझा आदर करतो. तुम्ही ज्या पॉझिटिव्ह गोष्टींचं लिहायचं ठरवलं ती लिहा, पण काही काळासाठी त्या व्यक्तीच्या एनर्जीपासून पूर्णपणे डिस्कनेक्ट व्हा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण जर तुम्ही प्रामाणिकपणे आणि नियमितपणे या प्रक्रियेला फॉलो केलं तर तुम्हाला त्यांचा परिणाम 24 तासाच्या आत दिसायला लागतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पूर्ण शुद्धतेने हे फॉलो करा.
ही सरळ सर्व प्रभावी तंत्र तुम्हाला तुमच्या मानसिक आणि भावनिक ताणामध्ये बाहेर पडायला मदत करू शकतात. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ थोडा लांब आहे, पण यात दिलेले टिप्स खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून ज्यांना याची सर्वाधिक गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. जर तुम्ही अजून हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा, ज्यामुळे समजेल की हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात खरोखर मूल्यवर्धन करत आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.